तर फ्रेंड्स, हे आहेत विकास रसा. हे नाशिकवरून मला भेटायला आले आहेत. माझे खूप मोठे फॅन आहेत.
व्हिडिओमधले एक्सप्रेशन आणि स्माईल खूप गोड आहे, त्यामुळे मी त्यांच्या एवढा मोठा फॅन झालो. मी आज त्यांना भेटायला डायरेक्ट.
पण अनएक्सपेक्टेड माणसाकडून मला हे ऐकायला मिळालं की तुला अशा व्हिडिओ अपलोड करते की माझी प्रगती वगैरे बघून जळतात एक्स वाय झेड. तरुणाला कोणी भेटायलाच येत नाही, तरुण अशा व्हिडिओ बनवते. म्हणजे ते एक प्रकारचं एका सेकंडमध्ये त्यांनी मला रोस्टच केलं. त्यावेळेसाठी मला एक मिनिटासाठी वाईट वाटलं होतं. पण ह्याच्या आधी मला कधी असं वाटलं नाही की मी असं दाखवू लोकांना की मला असे असे माणसं भेटायला येतं ते. ह्याचा अर्थ असं होत नाही ना की मला कोणी भेटायला येत नाही, तसं नाही. कधीच कोणाला कमी समजू नका. प्रत्येक जर पुढे जात आहे तर त्याला डिमोटिवेट नका करू, त्याला मोटिवेट करा. त्याला पुढे जायसाठी जर तुम्हाला काही गोष्टी त्या माणसाच्या चुकताय ते तरी पण तुम्ही त्या गोष्टी व्यवस्थितपणे त्यांना सांगून त्यांना पुढे जायसाठी मार्ग दाखवू शकता. सो हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असतात आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असा आहे की आपण चाललो आहे शिवमंदिरला. तो शिवमंदिर जो अंबरनाथ आणि उल्हासनगरच्या मध्ये आहे, प्राचीन शिवमंदिर आहे ते. आणि अजून एक गोष्ट आहे फ्रेंड्स, तुम्हाला सांगायची आहे मला. तिथे जाण्याचं अजून एक कारण आहे, सस्पेन्शन आहे त्या गोष्टीचं. तर आपण तिथे गेल्यावरच बघूयात की ती गोष्ट काय आहे. तर पुढे बघा ब्लॉगमध्ये काय काय होतं. आणि मी तर दर्शन करणारच आहे आणि माझ्याबरोबर तुम्ही पण घर बसल्या दर्शन करा आणि मला सांगा की मंदिर कसं आहे.
तर फ्रेंड्स, फायनली आपण आलेलो आहोत आणि आतमध्ये मंदिर बघा किती छान वाटतंय आणि हे खूप जुनं मंदिर आहे, इतकं छान आहे ना, मला तर इथे आल्यावर खूप प्रसन्न वाटतं. त्यानंतर मी सगळ्यात आधी गेले गणपती बाप्पाचे दर्शन करायला. गणपती बाप्पाचे दर्शन झाल्यानंतर तुम्हाला मी लगेचच सांगते की ते सस्पेन्शन काय आहे.
तर फ्रेंड्स, आपण आपल्या लोकेशनवर पोहोचलो आहोत. ते शिवमंदिर मी तुम्हाला पूर्ण दाखवते कसं आहे. पण कसं आहे ना, कॅमेरा घेऊन घेऊन जाणं आतमध्ये अलाउड नाही आहे, तर आपण कॅमेरा नाही घेऊन जाऊ शकत. तरी पण माझ्याकडून जितकं शक्य होईल तितक्या क्लिप्स मी याच्यामध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आणि माझी मनापासून इच्छा आहे की तुम्ही पण ह्या ब्लॉगमध्ये शिवमंदिरचं पूर्ण दर्शन घरी बसल्या बसल्या घ्यावं.
म्हणजे.
फ्रेंड्स, ही सगळ्यात जुनी प्रथा आपले कानामध्ये बोलून झाल्यावर मी गेले आतमध्ये दर्शन करण्यासाठी. छोटे छोटे क्लिप्स घेता आलेत मला, जेवढे शक्य झाले तेवढे मी घ्यायचा प्रयत्न केला आहे, दिसत असेल तुम्हाला.
सो फ्रेंड्स, आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर ज्यांनी असं पण बोललं जातं की हे मंदिर एक हजार वर्ष पूर्वीचं मंदिर आहे आणि हे मंदिर पांडवांनी एका रात्रीमध्ये बांधलं आहे. मी तुम्हाला जसं घरातनं निघताना सांगितलं होतं की मंदिरामध्ये यायचं माझं एक सगळ्यात मोठं सस्पेन्शन आहे. तर ते सस्पेन्स हे आहे की मला इन्स्टा फॅमिलीमधून एक पर्सन आहे जे मला नाशिकवरून भेटायला आल्यात इतक्या लांब, इतक्या कडकडीत थंडीमध्ये. तर मला हे दाखवायचं होतं की मला पण फॅन्स इतके लांबून लांबून भेटायला येतात आणि मी खूप त्यांचे आभारी आहे की इतक्या लांबून मला भेटण्यासाठी आले. ते ते कमीत कमी एक महिन्यापासून मला कंटिन्युअसली बोलतात की मॅडम मला यायचं आहे, मला यायचं आहे, मला तुम्हाला भेटायचं आहे, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. पण कसं माझं जॉबमुळे आणि दगदगीमुळे मला त्यांना भेटणं शक्य होत नव्हतं. पण मी कसा बसा थोडाफार वेळ काढून त्यांना बोलली होती की तुम्ही फ्रायडेच्या दिवशी या मला भेटण्यासाठी. तर ते शिवमंदिरला आले होते, ते इथं आलेले आहेत. त्यांनी मला मेसेज केलेला आहे की मी मंदिरामध्ये आलोय, तर आपण बघूयात ते कुठे आहेत आणि मग त्यांना भेटूयात आणि त्यांना विचारूयात. तर फ्रेंड्स, हे आहेत विकास रसा, हे नाशिकवरून मला भेटायला आले आहेत, माझे खूप मोठे फॅन आहेत आणि मी पण यांना thank you बोलते की ते इतक्या लांबून पहाटाच्या ट्रेननी इथे आलेत मला भेटायला. तर ह्यांनाच विचारूयात,
नमस्कार, मी विकास रसा. तनुजा गाडे यांची इंस्टाग्रामला I D आहे, तर मी त्यांचा खूप मोठा फॅन आहे. मी त्यांचे आजपर्यंत जेवढे जे रोज रोज व्हिडिओ अपलोड करता आणि जे पोस्ट करता, मी त्या व्हिडिओना रोज लाईक आणि कमेंट करतो आणि मला त्यांचे व्हिडिओ खूप आवडतात आणि त्यांचे व्हिडिओमधले एक्सप्रेशन आणि स्माईल खूप गोड आहे, त्यामुळे मी त्यांचे एवढा मोठा फॅन झालो. मी आज त्यांना भेटायला डायरेक्ट त्यांच्या उल्हासनगर येथे मी डायरेक्ट त्यांना इथं आज भेटायला आलेलो आणि आज माझी त्यांना भेट त्यांची भेट झाली. आज खूप माझं मन भरून आली, इच्छा पूर्ण आली आहे, एवढंच मी बोलतो.
त्यांची इच्छा पूर्ण झाली आज, त्यांना यायचं होतं. हा,
ठीक.
त्या छोट्या फॅन छोटीशी
गिफ्ट घेऊन आले ते, Thank you.
हम्म.
आनंद झाला मला आज भेटून तनुजा मॅडम यांना.
चला, आज तुम्ही काही नाश्ता वगैरे केलाय का नाही मग?
मी येताना केला होता.
चला आता काहीतरी उल्हासनगरचं फेमस चारते तुम्हाला. फ्रेंड्स, यांच्याशी भेटून खूप छान वाटलं आणि काही गोष्टी आम्हाला पण कळाल्या, कारण की ते खूप छान छान कामं पण करतात, समाजसेवा वगैरे करतात, आश्रममध्ये पण ते थोडं दान पण करतात. तर माझी पण अपेक्षा आहे की यांच्याकडून तुम्ही पण इन्स्पायर व्हा, काहीतरी गोष्टी शिका. निरोप घेत आहे.
ठीक आहे.
मला तनुजाला आणि त्यांच्या मिस्टरांना भेटून खूप खूप छान वाटलं आणि त्यांनी इथं माझ्या इथं मी त्यांना एवढं लांबून भेटलं भेटायला आलो, त्याच्यावर त्यांनी माझ्या खूप प्रकारे छान प्रकारे पाहुणचार केला आणि खूप आदर आणि सन्मान दिला. त्याच्याबद्दल मी त्यांच्या दोघांचे खूप मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत घरी आता. दर्शन वगैरे आपलं व्यवस्थित झालं आणि एक जे तुम्हाला मी सांगितलं होतं की जो पर्सन आहे मला भेटायला येणार आहेत ते, तर ते आले, त्यांच्याशी पण भेटणं वगैरे सगळं व्यवस्थित झालं. हा ब्लॉग काढायचा सगळ्यात मेन मोटिव्ह हा होता की माझे एक रिलेटिव्ह होते, ते मला बोलले होते की मी अशी सहज इन्स्टावर एक व्हिडिओ होती अपलोड केली होती की नातेवाईक माझी प्रगती बघून जळतात वगैरे. तर माझ्या मनात तसं काहीच नव्हतं, मी सहज ती व्हिडिओ अपलोड केली होती. पण अनएक्सपेक्टेड माणसाकडून मला हे ऐकायला मिळालं की ना अशा व्हिडिओ अपलोड करते की माझी प्रगती वगैरे बघून जळतात एक्स वाय झेड, पण तरुणाला कोणी भेटायलाच येत नाही, तरुण अशा व्हिडिओ बनवते. म्हणजे ते एक प्रकारचं एका सेकंडमध्ये त्यांनी मला रोस्टच केलं. त्यावेळेसाठी मला एक मिनिटासाठी वाईट वाटलं होतं, पण मी ती गोष्ट इग्नोर केली, सोडून दिली. तर असे भरपूर मला फॅन्स येतात भेटायला, असं नाही की कोणी येत नाही. सारखं मला घरी पण येत राहतात भेटायला की मॅडम आम्ही तुमच्या व्हिडिओज बघतो, ताई आम्ही तुमच्या व्हिडिओज बघतो, आम्हाला तुमच्या व्हिडिओज खूप आवडतात. पण ह्याच्या आधी मला कधी असं वाटलं नाही की मी असं दाखवू लोकांना की मला असे असे माणसं भेटायला येतात ते. ह्याचा अर्थ असं होत नाही ना की मला कोणी भेटायला येत नाही, तसं नाही. हा व्हिडिओ बनवायचा एकच मोटिव्ह होता, फक्त मला त्यांना दाखवायचं होतं की मला पण फॅन्स इतके लांबून भेटायला येतात. आणि जे पर्सन आता आले होते ते तर इथून तिथून नाही, इतक्या लांबून पाच वाजताच्या ट्रेनने इतक्या कडकडीत थंडीमध्ये मला भेटायला आलेत. तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला इतकं सांगायचं आहे, कधीच कोणाला कमी समजू नका. प्रत्येक जर पुढे जात आहे तर त्याला डिमोटिवेट नका करू, त्याला मोटिवेट करा. त्याला पुढे जायसाठी जर तुम्हाला काही गोष्टी त्या माणसाच्या चुकताय ते तरी पण तुम्ही त्या गोष्टी व्यवस्थितपणे त्यांना सांगून त्यांना पुढे जायसाठी मार्ग दाखवू शकता. त्यांना डिमोटिवेट केल्यानंतर जो पुढे जाणार आहे तो व्यक्ती तो तो विचार आहे, तो माइंडसेट त्याचा त्याचा तो विसरून जाईल आणि तुमच्या बोललेले शब्दच तो मनामध्ये ठेवेल. मला इतकंच तुम्हाला सांगायचं होतं. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.